नमस्कार, या नोटीसच्या माध्यमातून पुन्हा आपल्या सर्वांचं स्वागत करतो. सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठामार्फत पंधरा जून पंचवीस रोजी सेट एक्झामिनेशन घेतली जाणार आहे आणि त्यासाठीचे ऑनलाईन ॲप्लिकेशन हे आजपासून सुरू झालेले आहे. तर या व्हिडिओमधून आपण ऑनलाईन ॲप्लिकेशन कशा पद्धतीने करायचं या संदर्भातील संपूर्ण लाईव्ह डेमो पाहणार आहोत. हा व्हिडिओ पाहत शेवटपर्यंत पाहत पाहत राहा, स्किप न करता, ज्याच्यामुळे तुम्हाला स्टेप बाय स्टेप संपूर्ण फॉर्म भरता येईल आणि कोणत्या ठिकाणी तुमच्याकडून मिस्टेक होणार नाही. तर यासाठी तुम्ही unipune dot A C dot in या वेबसाईटला आल्यानंतर तुम्हाला खाली पास सेट एक्झामिनेशन हा एक टॅब दिसेल, यावरती आपण क्लिक करायचे. यावरती क्लिक केलं की या ठिकाणी पास सेट एक्झामिनेशनसाठी जे पोर्टल आहे ते ओपन होईल आणि या ठिकाणी अप्लाय फॉर एम सेट, तर यावरती आपण क्लिक करायचं आहे. पंधरा जून पंचवीस रोजी हे एक्झामिनेशन पा घेतली जाईल. त्यानंतर या ठिकाणी पा लॉग इनचं अशा प्रकारचे एक पा पेज ओपन होईल. आता या ठिकाणी आपण नवीन असणार आहोत, त्याच्यामुळे आपल्याला या ठिकाणी सुरुवातीला रजिस्ट्रेशन करायचं आहे. न्यू युजर रजिस्ट्रेशन या लिंकवरती आपण पा क्लिक करा. त्यानंतर या ठिकाणी तुम्हाला I confirm अशा प्रकारचं एक पेज ओपन ओपन होईल, आपण ओके यावरती क्लिक करा. त्यानंतर या ठिकाणी बघा सेट एक्झामिनेशन पंधरा जून पंचवीस साठी ऍप्लिकेशन करत असताना कोणकोणत्या गोष्टींची आवश्यकता असेल, रजिस्ट्रेशन करत असताना तुमचा ईमेल I D वगैरे पा चालू असणं पा गरजेचं आहे, पासवर्ड तुम्हाला काय टाकायचा याचं सगळं इन्स्ट्रक्शन या ठिकाणी दिले आहेत. आपण कंटिन्यू टू युजर रजिस्ट्रेशन यावरती क्लिक करायचे. या ठिकाणी तुमचा ईमेल I D टाका, पासवर्ड या ठिकाणी आपण टाकायचा आहे, तुमचा चालू असणारा पासवर्ड या ठिकाणी चालू असणारा म्हणूया किंवा ठिकाणी आपण तुमचा जो काय लक्षात राहील असा नवीन पासवर्ड तुम्ही या ठिकाणी टाका. वर जो काय पासवर्ड तुम्ही क्रिएट करणार तोच पासवर्ड आपण री एंटर करायचा आहे. या ठिकाणी पहा एक सिक्युरिटी क्वेश्चन तुम्हाला यापैकी एक चूज करायचा आहे, what is your pet name, कारण हा सिक्युरिटी क्वेश्चन तुम्ही लक्षात ठेवायचा आणि जो काय तुम्ही सिक्युरिटी क्वेश्चन या ठिकाणी टाकणार, समजा या ठिकाणी what is your father full name हा जर तुम्ही या ठिकाणी प्रश्न चूज केला तर त्याचा अँसर या ठिकाणी पण टाकायचा आहे आणि पण सबमिट करायचे. तुमचं रजिस्ट्रेशन या ठिकाणी पण पूर्ण होईल. या ठिकाणी रजिस्ट्रेशनची प्रोसेस एकदम पण सोपी आहे. या ठिकाणची माहिती पा भरून आपण या ठिकाणी रजिस्ट्रेशन पा करूया. तर आपण सगळी माहिती पण सबमिट केली की या ठिकाणी युजर क्रिएटेड सक्सेसफुल अशा प्रकारचा एक मेसेज तुम्हाला दिसेल. ओके यावरती आपण क्लिक करा, म्हणजे या ठिकाणी तुमचं रजिस्ट्रेशन पण सक्सेसफुल झालेलं तुम्हाला बघायला मिळेल. आपण ओके यावरती क्लिक करायचंय. ओके यावरती आपण क्लिक केलं की या ठिकाणी तुम्हाला तुमच्या ईमेलला सुद्धा एक रजिस्ट्रेशन सक्सेसफुल झालेला पा एक जो ईमेल आहे तो, तो आलेला दिसेल. तर तो ईमेल तुम्ही पा ओपन करा आणि त्याच्यामध्ये तुमचा लॉग इन I D आणि जो पासवर्ड आहे तो तुम्हाला त्या ठिकाणी आलेला दिसेल किंवा आपण ऑलरेडी पण टाकलेला आहे. तुमचा लॉग इन I D कोणता असणार आहे, तुमचा ईमेल I D असेल आणि पासवर्ड आपण जो टाकला तो असणार आहे. किंवा या ठिकाणी तुम्हाला इम्पॉर्टंट नोट दिसणार आहे, त्याच्यामध्ये सुद्धा तुमचा युजर नेम आणि पासवर्ड या ठिकाणी तुम्हाला बघायला मिळेल. हा जो काही पासवर्ड आहे तर तो आपण पा युजर यूज करायचा आहे. आता आपण या ठिकाणी काय करायचं आहे, या ठिकाणी लॉग इन फ्रॉम here यावरती पा क्लिक करा. यावरती क्लिक करून या ठिकाणी तुमचा जो युजर नेम म्हणजे जो ईमेल I D आहे तो टाकायचा आहे, त्यानंतर पासवर्ड टाकून पा लॉग इन करायचा आहे.
त्यानंतर आपण या ठिकाणी लॉग इन करायचं आहे. लॉग इन झाल्यानंतर या ठिकाणी तुम्ही तुमचा युजर नेम पासवर्ड जर तुम्ही स्वतः करत असाल तर सेव्ह करून ठेवा, म्हणजे तुम्हाला तो परत परत टाकण्याची आवश्यकता नाही. या ठिकाणी आपलं जे काही युजर नेम आहे म्हणजे जो काही ईमेल I D आहे तो तुम्हाला या ठिकाणी पहा शो होईल. त्यानंतर या ठिकाणी आता तुम्हाला ॲप्लिकेशन प्रत्यक्षात करायचं आहे. ॲप्लिकेशन करण्यासाठी पहा तीन स्टेप दिलेल्या आहेत. पहिल्या स्टेपमध्ये मेन ॲप्लिकेशन फॉर्म या ठिकाणी तुम्हाला फिलअप करायचा आहे. दुसऱ्या स्टेपमध्ये तुमचा फोटो आणि सिग्नेचर अपलोड करायची आणि त्याच्यानंतर या दोन स्टेप झाले की तुम्हाला पेमेंट करायचं आहे आणि तुमची प्रिंट काढायची आहे. आता या ठिकाणी आपण एकही स्टेप कंप्लीट केलेली नाही. तर पहिली स्टेप आपण या ठिकाणी कंप्लीट करण्यासाठी फिल मेन ॲप्लिकेशन फॉर्म यावरती आपण क्लिक करूया. यावरती आपण क्लिक केलं की या ठिकाणी तुम्हाला एक्झामिनेशन डिटेलची पा माहिती पा भरायची आहे. आता याच्या याच्यामध्ये सुरुवातीला एक्झामिनेशन सेंटर तुम्हाला कोणतं पाहिजे तर ते एक्झामिनेशन सेंटर तुम्ही या ठिकाणी पा चूज करू शकता. मुंबई, पुणे, कोल्हापूर, नाशिक, जळगाव, तर हे भरपूर सेंटर या ठिकाणी आहेत. तुम्हाला जे जवळचं सेंटर असेल ते आपण या ठिकाणी चूज करा. नंतर या ठिकाणी लक्षात ठेवा, आता या दोन स्टेप महत्त्वाच्या आहेत. याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला कोणत्या विषयातून सेट एक्झामिनेशन पा द्यायचे आहे. तुम्ही एम एच्या पहिल्या वर्षामध्ये असाल किंवा ॲपियर असाल तरी तुम्हाला या ठिकाणी सेट एक्झामिनेशन पा देता येते. जो तुमचा सब्जेक्ट असेल, मेन सब्जेक्ट असेल तो आपण या ठिकाणी सब्जेक्ट चूज करा. त्यानंतर या ठिकाणी पोस्ट ग्रॅज्युएशन सब्जेक्ट तुमचा कोणता आहे किंवा होता तर हे या ठिकाणी तुम्हाला सांगावं लागेल. हिस्ट्री किंवा आर्किओलॉजी. तुम्हाला हिस्ट्रीतून एक्झामिनेशन द्यायची असेल तर तुमचा एम एला हिस्ट्री किंवा आर्किओलॉजी हा सब्जेक्ट असणं गरजेचं आहे, तर तो तुम्ही या ठिकाणी चूज करायचा आहे. नंतर या ठिकाणी तुमची पर्सनल डिटेलची वैयक्तिक माहिती या ठिकाणी फिलअप करायची. या ठिकाणी सरनेम टाकायचं आहे, फर्स्ट नेम आणि मिडल नेम टाकायचं. या ठिकाणी वड म्हणजे स्वतःचं नाव टाकायचं, खाली वडिलांचं नाव, आईचं नाव आणि या ठिकाणी ॲड्रेस इंटर करायचा आहे. डेट ऑफ बर्थ, त्यानंतर या ठिकाणी आयडेंटिटी कार्ड आपण चूज करावं. Aadhaar number, voter I D, passport, ration card, bank account number, other government I D जो असेल तो या ठिकाणी आपण चूज करा. त्यानंतर बाकीची सगळी इन्फॉर्मेशन या ठिकाणी भरायची आहे. आणि त्यानंतर आपण या ठिकाणी तुम जर तुमच्याकडे पहा डिसेबिलिटी असेल, अपंग वगैरे असाल तर तो आपण या ठिकाणी चूज करा. प्रेझेंट स्टेटस तुमचं काय आहे, टीचर असाल तर टीचर, नॉन टीचर असाल तर नॉन टीचर. नंतर या ठिकाणी खाली तुमची क्वालिफिकेशनची माहिती पण फिलअप करायची आहे. तर याच्यामध्ये name of P G course, तुम्ही या ठिकाणी जे पी जी केलेला आहे, ते एम ए आहे तुमचं, एम एस सी आहे, जे असेल ते आपण चूज करा. नंतर या ठिकाणी वर जो काय तुम्ही विषय चूज करता त्याच्यावरतीच आधारित खाली तुमचं पीजीची माहिती येत असते. नंतर नेम ऑफ the university, तुम्ही एम ए किंवा जे काही तुमचं केलं असेल पीजी ते कोणत्या युनिव्हर्सिटीमधून तुम्ही पूर्ण केलं तर ती युनिव्हर्सिटी तुम्हाला या ठिकाणी चूज करावी लागेल. त्यानंतर पहा पुढे पीजी कोर्स कम्प्लिटेड किंवा ॲपियर्ड तुम्ही आहात, कंप्लीट केला असाल कोणत्या इन्स्टिट्यूटमधून केला, युनिव्हर्सिटी डिपार्टमेंटमधून केला, कॉलेजमधून, इन्स्टिट्यूटमधून का ऑदरमधून. आता जर तुम्ही एक्सटर्नल केला असेल तर पहा ऑदर हा ऑप्शन आपण या ठिकाणी चूज करा. त्यानंतर पहा पीजी कोर्स स्टेटस तुमचं कम्प्लिटेड आहे की ॲपियर्ड आहे. जर ॲपियर्ड असाल तर तुम्ही फायनल इयरला असणं गरजेचं आहे, म्हणजे तुमचं फर्स्ट इयर कंप्लीट असायला पाहिजे आणि तुम्ही सेकंड इयरला असाल, फायनल इयरला असाल एम ए, एम एस सी किंवा एम कॉमच्या, तर या ठिकाणी तुम्ही ॲपियर्ड ऑप्शन चूज करा. जर तुमचं पूर्ण झालं असेल तर पहा कम्प्लिटेड ऑप्शन चूज करा. तुम्ही कम्प्लिटेड केलं की इयर ऑफ पासिंग तुम्हाला टाकायचं आहे, या ठिकाणी तुम्ही इयर ऑफ पासिंग टाका आणि तुमचे जे मार्क्स आहेत ते सी जी पी ए होते की मार्क्स होते तो ऑप्शन या ठिकाणी आपण चूज करायचा आहे. तर पहा या ठिकाणी तुमचं सी जी पी ए असेल तर तो ऑप्शन चूज करा, मार्क्स तुमचे असेल तर मार्क ऑप्शन चूज करा. तुम्हाला किती मार्क्स मिळाले ॲग्रिगेट ते या ठिकाणी टाकायचे आहेत पहा. नंतर आउट ऑफ मार्क या ठिकाणी तुम्हाला किती होते किती पैकी ते टाका आणि कॅल्क्युलेट पर्सेंटेज यावरती आपण क्लिक केलं या ठिकाणी तुम्हाला जे काय पर्सेंटेज असतील त्या ठिकाणी येतील. आणि जर तुम्हाला ग्रेड कोणता आहे तो या ठिकाणी तुम्हाला पहा टाकावा लागेल, जो ग्रेड असेल तर तो आपण या ठिकाणी टाकायचा आहे. त्यानंतर या ठिकाणी प्रिव्हियस सेट एक्झामिनेशनची माहिती पहा फिलअप करायची आहे. Are you previously SET qualified, म्हणजे तुम्ही एखाद्या विषयातून क्वालिफाईड आहात का पाठीमागे असाल तर येस करा, नसेल त्या ठिकाणी तुम्हाला नो करायचं आहे. तर बघा अशा प्रकारे तुम्ही तुमची जी संपूर्ण इन्फॉर्मेशन आहे वर जी तुम्हाला मी सुरुवातीला सांगितली ती सगळी माहिती तुम्ही व्यवस्थित फिलअप करा. नंतर या ठिकाणची माहिती व्यवस्थित मार्क वगैरे बरोबर टाका. नंतर तुम्ही पाठीमागे परीक्षा उत्तीर्ण आहात किंवा दिलेली आहे येस नो करा आणि डिक्लेरेशनवरती I have verified my subject यावरती क्लिक करायचं आहे. तुमचा जो काही पाच सब्जेक्ट असेल तो बरोबर टाकणं गरजेचं आहे. डिक्लेरेशनवरती आपण क्लिक करा, टिक करा आणि नंतर पहा सबमिट यावरती पहा क्लिक करायचं आहे. पहा सबमिट केलं की या ठिकाणी तुम्हाला तुमचं सेंटर तुम्ही कोणतं चूज केलं, सब्जेक्ट तुम्ही कोणता चूज केला, तुमची कॅटेगरी कोणती आहे याची सगळी माहिती या ठिकाणी येणार आहे. आपल्याला कंटिन्यू करायचं आहे का तर आपण या ठिकाणी ओके यावरती क्लिक करायचं आहे. ओके यावरती आपण पहा क्लिक केलं की तुमचा ॲप्लिकेशन नंबर या ठिकाणी पहा येईल, तुमचा जो काही ॲप्लिकेशन नंबर असेल तो येईल. आता या ठिकाणी तुम्हाला तुमचा फोटोग्राफ आणि सिग्नेचर पहा अपलोड करायचे आहे. तुमचा फोटो हा पन्नास के बी पेक्षा कमी असावा, तसेच जे सिग्नेचर असणार आहे ते तीस के बी पेक्षा पहा कमी असायला पाहिजे. पहा स्पष्ट आणि पहा जे पी जी किंवा पहा जे पी जी फॉर्मॅटमध्येच या ठिकाणी असणं गरजेचं आहे. तर फोटो आणि सिग्नेचर अपलोड करण्यासाठी पहा चूज फाईल यावरती क्लिक करा आणि या ठिकाणी त्या साईजमध्ये तुम्ही अपलोड केली की अपलोड स्टुडंट फोटो यावरती क्लिक करा, म्हणजे तुमचा फोटो या ठिकाणी अपलोड होईल. तर पहा अशा प्रकारे तुमचा फोटो या ठिकाणी आपण अपलोड करा. या ठिकाणी uploaded upload status file upload successfully अशा प्रकारे तुम्हाला मेसेज दिसेल. जर काही एरर असेल त्या ठिकाणी मात्र तुमचा फोटो वगैरे पहा अपलोड होणार नाही, एरर येईल, तुम्हाला त्याच साईजमध्ये फोटो स्कॅन करावा लागेल. नंतर आपण या ठिकाणी पहा सिग्नेचर अपलोड करायची. फोटो आणि सिग्नेचर आपण अपलोड केल्यानंतर प्रोसीड फॉर पेमेंट यावरती आपण क्लिक करावं.
आणि त्यानंतर प्रोसीड टू पेमेंट यावरती आपण क्लिक करा आणि त्याच्यानंतर या ठिकाणी तुमची सगळी माहिती पहा येणार आहे. महाराष्ट्र बँक यावरती आपण क्लिक करायचे आणि प्रोसीड फॉर पेमेंट यावरती आपण क्लिक करा आणि त्याच्यानंतर या ठिकाणी मग तुम्हाला ज्या मेथड थ्रू पेमेंट करायचं असेल, फोन पे असेल किंवा या ठिकाणी तुमचं कार्ड असेल, कार्ड नंबर वगैरे टाकून तुम्ही या ठिकाणी पहा पेमेंट करू शकता. जे पेमेंट असणार आहे त्या ठिकाणी बघा सहाशे पन्नास रुपये पहा पेमेंट येत आहे पहा ओबीसी कॅटेगरीसाठी. तुम्हाला आता लगेच पेमेंट करायचं नसेल त्या ठिकाणी तुम्ही ही स्टेप या ठिकाणी पहा स्किप करू शकता. नंतर ठिकाणी तुम्ही पहा ज्यावेळेस तुम्हाला पेमेंट करायचं असेल त्यावेळेस तुम्ही लॉग इन करा आणि लॉग इन केल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी दिसेल की स्टेप वन या ठिकाणी तुमची कंप्लीट आहे, स्टेप दोन या ठिकाणी कंप्लीट आहे आणि तुम्हाला तिसरी स्टेप म्हणजे पेमेंटची करायची आहे ती या ठिकाणी तुम्ही नंतर कधीही करू शकता. तर यासाठी तुम्हाला payment and print out application form यावरती क्लिक करावं लागेल आणि नंतर तुम्हाला जी राहिलेली पेमेंटची प्रोसेस आहे ते या ठिकाणी तुम्ही पहा कंप्लीट करू शकता. तर पहा या ठिकाणी कॅटेगरीसाठी सहाशे पन्नास रुपये एवढी फी असणार आहे आणि ओपन साठी आठशे रुपये एवढी पहा फी असेल. ॲप्लिकेशन करण्यासाठीची शेवटची तारीख ही तेरा मार्च असेल आणि त्याच्यानंतर चौदा मार्च ते एकवीस मार्च पर्यंत तुम्हाला एक्स्ट्रा पाचशे रुपये भरून तुम्हाला लेट फी सहित ॲप्लिकेशन पहा करता येईल. त्याच्यामुळे पहा आजपासून यासाठीची प्रोसेस सुरू झाली आहे, ऑनलाईन ॲप्लिकेशन भरता येत आहे. तर का ज्या वेळेमध्ये या ठिकाणी तुम्ही ॲप्लिकेशन करून घ्या, म्हणजे तुम्हाला लेट फीची आवश्यकता नसेल. जी फी वगैरे असणार आहे किती आहे याबद्दल आपण संपूर्ण माहिती सांगितली, तसेच ॲप्लिकेशन कशा प्रकारे करायचं याबद्दल आपण संपूर्ण डिटेलमध्ये माहिती या ठिकाणी बघितलेली आहे. तर त्याचप्रमाणे तुम्ही प्रोसेस केली त्या ठिकाणी तुम्हाला कोणती अडचण येणार नाही. तर व्हिडिओ आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओ लाईक करा, व्हिडिओ शेअर करा. भेटूया अशा प्रकारच्या नवीन माहितीपूर्ण व्हिडिओच्या माध्यमातून. तोपर्यंत सर्वांना धन्यवाद.